नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे कांद्यापासून रेसिपी. सफेद कांदे आहेत हे छोटे छोटे, ते घेतलेले आहेत. त्याच्यापासून आपल्याला एक भन्नाट रेसिपी बनवायची आहे. अगदी जिभेवर चव रेंगाळणारी अशी रेसिपी होणार आहे. कधी तुम्ही पाहिली असेल का नाही हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. पहा, आता आपण सफेद कांद्यापासून एकदम भारी अशी तोंडाला चव येणारी रेसिपी बनवायची आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला काय लागणार आहे आपण पाहून घेऊ. आधी आपल्याला कांदे छान असे कापून घ्यायचे आहेत, साल काढून घ्यायची आहे. अगदी पटकन निघते, काहीही वेळ लागत नाही. आणि मध्ये असे दोन्ही बाजूने चार खापा करायचे आहेत. अगदी अख्खेच ठेवायचे आहे, तुकडा करायचा नाही. असे सगळे मी करून घेते आणि पुढची कृती पाहू. झालेले आहेत करून, साली काढून झालेले आहेत आणि मध्ये कट देऊनही झालेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याला पाणी लागल्यामुळे आपल्याला छान कपड्याने पुसून घ्यायचं आहे, कारण आपल्याला भाजून घ्यायचे आहे मिठामध्ये, म्हणून आपल्याला अजिबात पाणी ठेवायचं नाही, छान असं पुसून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एक एक कांदा असा पुसायला कंटाळा आला असेल तर छान असा कपडा त्याच्यावर घाला, म्हणजे पटकन पुसून होतील. आता मी लोखंडाच्या भांड्यामध्ये एका मीठ घातलेलं आहे आणि आता कांदे आपल्याला ठेवून छान परतून भाजून घ्यायचे आहेत. असे कांदे भाजल्यानंतर मिठामध्ये आपल्या रेसिपीला एकदम भन्नाट चव येते. आता ठेवून घ्यायचेत कांदे आणि झाकण घालून घ्यायचं आहे. वाफेवर छान आपले कांदे शिजतील आणि पाणी अजिबात लागणार नाही त्याला. पहा, छान असे खरपूस भाजलेले आहेत. पलटी करून घेऊ आणि परत मिठावरती आपण भाजून घेऊ. मिठावरती भाजल्याने रेसिपीला अगदी अप्रतिम चव येते आणि ही चव आपल्या जिभेवर रेंगाळत राहते.
असे आपण भाजून घ्यायचे आहेत, मिठावरती पलटी करून घेऊ आणि परत झाकण घालून खरपूस भाजून घेऊ. झालेले आहेत भाजून, आता पाहू शकता तुम्ही गरम आहे, हात भाजतोय. आता मी चमच्याने काढून घेते. सगळे कांदे काढून घ्यायचे आपले, छान भाजले आहेत आणि मऊ झालेले आहेत कांदे. सफेद कांद्यापासून आपल्याला बनवायची आहे भाजी. कशी बनवायची ती पाहू आपण. आता एक पॅन ठेवलेला आहे, तेच लोखंडाचंच आहे. त्याच्यात धणे घालून घेतले, चमच्याभर बडीशेप घालून घेतलेली आहे आणि जिरंही घालून घेतलेलं आहे. छान परतून घ्यायचे आहे आणि खमंग भाजून घ्यायचं आहे ते. अशा ह्या मसाल्याने आपल्या भाजीला सुंदर अशी चव येते. आता मसाले छान परतून झालेले आहे, काढून घेऊ आपण. आता त्याच भांड्यात आपल्याला चणे आहेत भाजलेले आणि शेंगदाणेही आहेत थोडेसे, ते छान खमंग भाजून घ्यायचे. भाजलेलेच आहेत चणे, तरीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. नरम पडले असतील किंवा काय झाले असतील तर भाजून घेतल्याने खमंगपणा छान उतरतो. दोन मोठे कांदे घेतलेले आहे, ते सुद्धा तुकडे करून घेतलेत आणि मीठ घालून घेतले, ते परतून घ्यायचेत आणि तेलही घालून घेतले त्याच्यामध्ये. त्यांना सुद्धा छान खमंग परतून घ्यायचं आहे, असं भाजून घ्यायचं आहे पिंक हो होईपर्यंत आणि मिठाने पटकन भाजतात. चार पाच असे लसणाच्या कांड्या घातलेल्या आहेत, अद्रक घातलेलं आहे आणि दोन मोठे टॅमॅटो होते ते सुद्धा कापून घातलेत. त्यांना सुद्धा छान परतून घ्यायचं आणि आपली ग्रेव्ही करून घ्यायची. आता याची थंड करून घेऊ आणि छान ग्रेव्ही करू. आता एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आपल्याला. तडतडल्यानंतर हे आहे तमालपत्र्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे फुलतात त्याच्यामध्ये आणि हिंगही घालायचं आहे. आणि मोहरी तडतडल्यानंतर हे मसाले आहेत, कांदा लसूण मसाला आहे, काश्मीरी मसाला आहे, घरगुती मसाला आहे, हळद, गरम मसाला, हे सगळे मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहे. पण त्याच्या आधी मी ग्रेव्ही केलेली आहे, ते घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपले मसाले घालायचे आहेत. असं केल्याने आपले मसाले जळत नाही आणि छान अप्रतिम कलर येतो.
सगळा मसाला घालून घेते मी. कांदा, अद्रक, लसूण आणि टोमॅटो भाजून घेतलेला. हे मसालेसुद्धा छान आपल्याला तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायचेत. मैत्रिणींनो, तुम्ही कधी पाहिली का अशी कांद्याची रेसिपी सफेद कांद्यापासून? नक्की कळवा मला जर तुम्ही अशी पाहिली असले तर आणि तुम्ही कशी केली ती. पण माझ्या पद्धतीने करून पहा, नक्कीच भन्नाट रेसिपी होते आणि तुम्ही दोन चपात्या जास्त खाल, मला हे असं गॅरंटीने मी सांगते. आता तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला छान. आता वरून मी घालणार आहे आपले जिरं आणि धणे, बडीशेप याची पावडर घातलेली आहे आणि शेंगदाणे आणि चणे भाजून घेतलेले त्याचीही पावडर करून घेतली, तीसुद्धा छान खमंग आता आपल्याला परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर थोडं पाणी घालायचे, आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तशी करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित परतायचं आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. अगदी तोंडाला चव येते अशी आपली रेसिपी होणार आहे. झालेली आहे, तेल सुटलेले आहे आणि सगळे मसाले, शेंगदाणे आणि चणे वगैरे आपण पावडर घातलेली आहे, ते सगळं असं अप्रतिम झालेलं आहे. आता मी एक चमचा अशी मलाई घातलेली आहे. तुमच्याकडे मलाई नसली तर घरातली दुधाची साईसुद्धा घालू शकता. ह्याच्याने आपल्या रेसिपीला छान टेक्स्चर तर येतच, पण खायलाही तेवढीच भन्नाट लागते. साई घातल्यानंतर अगदी परतत राहायचं आहे आणि त्याला एकजीव करायचं आहे. आता कांदे आपले छान शिजलेले, मऊ पडलेले आहेत, भाजून घेतलेले मिठामध्ये, ते घालू घालून घ्यायचे आणि त्यालासुद्धा छान परतून एक वाफ काढायची आहे आणि आपली भा भाजी आता तयार होईल. मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. अगदी जिभेवर रेंगाळणारी अशी भाजी होणार आहे सफेद कांद्यापासून. आणि नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही भाजी आवडली का नाही आणि त्याच्यात काय बदल करायचा आहे किंवा काय घालायचं नाही हे सुद्धा तुम्ही नक्की कळवा. पण हे सगळं घातल्यानंतर अप्रतिम भाजी होते मैत्रिणींनो. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा. ही अगदी जिभेवर रेंगाळणारी सफेद कांद्याची भाजी होते.
तुमच्या घरात भाजीला काही नसलं किंवा पाहुणे येणार असले तरीसुद्धा ही अशी वेगळी अप्रतिम भाजी तुम्ही करून खाऊ घालू शकता आणि पाहुण्यांची वाहवा मिळवू शकता. आपले कांदे बी छान त्याच्यात घोळलेले आहे आणि शिजलेले आहेत. वरून कोथिंबीर छान घालून घेऊ आणि आपण आता वाढून घेऊ खायला. तुम्ही ही चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, अगदी पावासोबत सुद्धा ही रेसिपी भन्नाट झालेली आहे. आता पाहू शकता कलर किती अप्रतिम आलेला आहे आणि सगळे मसाले आपले एकजीव झालेले आहे आणि तेल सुटलेलं आहे. आता वाढून घेऊ, आपली भाजी झालेली आहे. आणि नक्की कमेंटमध्ये मला कळवा मैत्रिणींनो, तुम्हाला ही भाजी कांद्यापासून कशी वाटली. कलर तर इतका भारी आलाय, पाहताच क्षणी खाऊशी वाटणार आणि तुम्ही करूनच नक्की बघणार अशी मला खात्री आहे. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आणखीन नवीन काही रेसिपीपासून. तुम्हाला आता दाखवते पहा किती ग्रेव्ही मस्त झालेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही भन्नाट नक्की म्हणू शकता, तुमच्या जिभेला चव देणारी. बाय मैत्रिणींनो.